स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो, पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो, पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीत माझे पिता त्याचे नाव विठ्ठल सखा, पंढरीत माझे पिता त्याचे नाव विठ्ठल सखा. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीच्या विठुराया मला ग आवडतो, पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो, पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीत माझी आई तिचे नाव रुक्मिणीबाई, पंढरीत माझी आई तिचे नाव रुक्मिणीबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो, पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो, पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीत माझा भाऊ त्याचे नाव पुंडलिक ठेवू, पंढरीत माझा भाऊ त्याचे नाव पुंडलिक ठेवू. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो.
पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. गोपाळपुरात माझी ताई तिचे नाव जनाबाई. गोपाळपुरात माझी ताई तिचे नाव जनाबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. धन्यवाद.